लाभ घ्यावा. आज शनिवार तेवीस मार्च दोन हजार चोवीस सकाळच्या आरतीला सुरुवात करत आहोत. शनिवार तेवीस मार्च दोन हजार चोवीस. सर्व भाविक भक्तांनी आज आरतीचा बाळूमामांच्या लाभ घ्यायचा आहे. तेवीस मार्च दोन हजार चोवीस सकाळच्या आरतीचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्या. जय बाळूमामा. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंचून तीन पुरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पनिवर वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जुलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गरटे उनकटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन येळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावी ओवाळती. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जुलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती कर ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी ती उन्हा तानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती. कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. कालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तुम्ही ओ माता पिता तुम्हेव, तुमेव बंधु सखा तुमेव, मेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रियसभावा रोन यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. सद्गुरु श्री मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभलं, काशीलिंगाच्या नावाने चांगभलं, आई माक्का देवीच्या नावाने चांगभलं, श्री माळिंगरायच्या नावाने चांगभलं, मरगुबाईच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळोमाच्या श्यामेंढ्याच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभले, काळूबाईच्या नावाने चांगभले, भैरवनाथाच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळोमाच्या श्यामेंढ्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. थोड्याच वेळात आरतीला बाळोमांचे आरती झालेली आहे. तर या ठिकाणी थोड्याच वेळात बाळोमांच्या श्रीमूर्तीला निवद दाखवण्यात येत आहे. सर्वांनी शांतता राखा. जय बाळोमा.